आता दुसरे काही विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत. तो विषय म्हणजे काय आहे की सगळ्यात जास्त फोन काय येत असतील मला की आमचा ट्रान्सफॉर्मर जळलाय, TC जळलाय आणि तो आम्हाला मिळत नाही. आता मला आनंद आहे या गोष्टीचा, मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी जेव्हा काम करण्यापूर्वी माझा मोठेपणा अशातला भाग नाही, परंतु दोन दोन महिने दीड दीड महिने ट्रान्सफॉर्मर मिळत नव्हते. ट्रान्सफॉर्मर जळला तर आठ आठ दिवस त्याचे रिपोर्टिंग होत नव्हते. रिपोर्टिंग झाला तर त्या शेतकऱ्यांनी वर्गणी काढायची, गाडी करायची, त्या गाडीमध्ये तो TC ठेवायचा आणि मग तिकडे ते ऑफिसला जायचं, तिथून तो TC भरायचा, तो इकडे घेऊन यायचा, उतरायचा, अशी एक पद्धत होती. तर ती पद्धत सगळी पूर्णपणे बंद केलेली आहे. बंद केले म्हणजे काय, मी बंद केले अशातला भाग नाही. सरकारचा नियम आहे की एखादं रोहित्र किंवा हे TC जळला तर तो सरकारी गाडीतनं तो अधिकारी येऊन, त्यांचे कर्मचारी येऊन तो खोलून घेऊन परत तिकडे गेला पाहिजे आणि नवीन आणून जोडला पाहिजे. त्याचं सरकार पैसे देत आहे, पण तशा पद्धतीने इथं होत नव्हतं. आता तुमच्याही कानावर आला, वरती आला असेल, आपण दोन तीन दिवसाच्या पुढं आपण हे जर TC जळाले असतील तर ते बदलण्यासाठी जास्तीचा वेळ लावत नाही. परंतु त्याच्याबद्दलची पण माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे, कारण जत विधानसभा मतदारसंघामध्ये पाचशे तेहतीस नवीन TC आणि काही त्रेसष्ट ते शंभर करण्याची आवश्यकता आहे. किती? पाचशे तेहतीस. पूर्ण सांगली जिल्ह्याचा मी आढावा घेतला. सांगली जिल्ह्यामध्ये पलूस कडेगावला मागणी नाही, इस्लामपूर शिराळ्याला मागणी नाही, म्हणजे वाळव्याला. इकडं मिरजचं काम पालकमंत्री आता महोदय असल्यामुळं त्यांनी तिथं बऱ्यापैकी काम या दोन अडीच वर्षामध्ये पूर्ण केलेलं आहे. मागणी जास्त कुठं आहे? जत, खानापूर, आटपाडी. आणि म्हणून याचा सगळा आराखडा मी अधिकाऱ्यांच्याकडून घेतला तर आटपाडीमध्ये तीनशे ऐंशी नवीन ट्रान्सफॉर्मरची गरज आहे, खानापूरमध्ये दोनशे नव्वद ट्रान्सफॉर्मरची गरज आहे नवीन तयार करणं आणि काही त्रेसष्टचे शंभर करणं, आणि जतमध्ये पाचशे तेहतीस. जतचे पाचशे तेहतीस नवीन ट्रान्सफॉर्मर टाकणं आणि त्रेसष्टचे शंभर करणं याला चोपन्न कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. किती? चोपन्न कोटी रुपयाची. आणि खानापूर तेरा कोटी आणि आटपाडीला सतरा कोटी. आणि म्हणून मी परवा राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे ऊर्जा खातं पण आहे त्या माननीय देवाभाऊंची भेट घेतलेली आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही आता मला शब्द दिला होता आणि त्यामुळे आता सगळी जबाबदारी तुमच्याकडे आहे आणि तुम्ही मला निरंतर योजनेतून, म्हणजे राज्य सरकारची एक ऊर्जा विभागाची निरंतर योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून चोपन्न कोटी रुपये जतसाठी, तेरा कोटी खानापूरसाठी आणि सतरा कोटी हे आटपाडीसाठी असे चौऱ्याऐंशी कोटी रुपये तुम्ही आम्हाला मंजूर करून द्यावेत आणि त्यांनी तात्काळ या बाबतीमध्ये कारवाई करण्याच्या सूचना या त्या डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत. आणि म्हणून मी आपल्या तालुक्यातल्या लोकांना त्याला वाटतं की उद्या आल्या आल्या टी सी बसला पाहिजे, तर त्यांना माझी विनंती आहे की मी हे सगळं व्यवस्थितपणे आता चाळीस टी सी मंजुरीला मुंबईमध्ये आहेत, ते पुढच्या आठ दिवसामध्ये मी परत एकदा जाऊन हे सोडून वेगळे जे चाळीस पाठवलेले आहेत त्याच्यासाठीचा निधी वेगळा मंजूर करून घेतोय. जिल्हा नियोजनमध्ये माझ्या माहितीप्रमाणे तीस कोटी रुपये या गोष्टीसाठी त्यांच्याकडं प्रस्तावित आहेत आणि जे नवीन पालकमंत्री येतील त्यांच्याकडे मी जत विधानसभा खानापूर आटपाडीच्या जनतेच्या वतीनं मी विनंती करणार आहे की हे तीस कोटी रुपये आहे, त्यातले काही चार पाच कोटी रुपये तुम्ही इतर जिल्ह्यासाठी वापरा, जिथं गरजच नाही तिथं वापरण्याची आवश्यकता नाही. ते सगळे पैसे हे तुम्ही जत खानापूर आणि आटपाडी यासाठी वापर. तुम्हाला खानापूर आटपाडी सारखं का म्हणतोय तर तिथं सुद्धा बॅकलॉग आहे. पूर्ण मी त्यांच्याकडून आराखडा घेतला अधिकाऱ्यांच्याकडून, त्यांच्याबरोबर सविस्तर बैठक केली की तुम्ही ते फोटो सगळ्यांनी बघितले असतील. मी तेव्हा कार्यकर्त्यांना कुणाला बोलावलं नाही की व्यवस्थितपणे चर्चा करता येत नाही. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पासून कनिष्ठ अधिकारी दोन्ही विधानसभा मतदारसंघातले बोलवले होते आणि त्यांच्याकडून डिटेल माहिती घेतली. त्यामुळे आता तीन पर्याय आपल्याकडे आहेत. एक निरंतर मधून चोपन्न कोटी रुपये जतसाठी आणणं, नंतर जो आता चाळीस ट्रान्सफॉर्मर नवीन मंजूर करण्यासाठी आपल्या विभागानं मुंबईला जो प्रस्ताव पाठवलेला आहे त्यांच्याकडे पुढच्या आठवड्यात जाऊन बसून तो प्रस्ताव मंजूर करून घेणं नंबर दोन. आणि नंबर तीन, जिल्हा नियोजन मधून जे तीस कोटी रुपये या कामासाठी प्रस्तावित आहेत त्यातला नव्वद टक्के निधी हा त्यांनी आपल्याला दिला पाहिजे, तो आपला अधिकार आहे. आणि म्हणून येणाऱ्या पालकमंत्र्यांच्याकडे मी त्याचा पाठपुरावा करणार आहे, हे पत्र मी तुम्हाला देतो. दुसरा विषय अत्यंत महत्वाचा आहे की ज्याच्याकडे कुणीच लक्ष दिलं नव्हतं, एखादं सबस्टेशन निर्माण करायचं म्हटलं तर एम एस सी बी ला खूप मोठा खर्च करावा लागतो, त्याचा आकडा करोडो रुपये मध्ये जातो. आणि मुळामध्ये आपल्या या सांगली जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पवन ऊर्जेचे मोठे प्रकल्प झालेले आहेत, पवनचक्की, विंड. तर यामध्ये एकशे दहा केव्हीचा तेहतीस केव्हीचा पळसवाडी पवन ऊर्जा उपकेंद्र आहे, दोनशे वीस केव्हीचा खानापूर स्विचिंग उपकेंद्र आहे, दोनशे वीस ऑब्लिक तेहतीस केव्हीचं मेंढीगिरी पवन ऊर्जा उपकेंद्र आहे, एकशे बत्तीस ऑब्लिक तेहतीस केव्हीचं वसपेठ पवन ऊर्जा उपकेंद्र आहे आणि दोनशे वीस ऑब्लिक तेहतीस केव्हीचं सेड्या पवन ऊर्जा उपकेंद्र आहे. आता आपल्याकडेच ही तीन उपकेंद्र आता तयार आहेत आणि त्यामुळं एम एस सी बी खात्याला नव्यानं उपकेंद्र मंजूर करण्याची आवश्यकता नाही. ही जी पवनचक्क्या कंपन्यांची उपकेंद्र आहेत ती सरकारनं तात्काळ ताब्यात घेण्याची आवश्यकता आहे आणि तशा पद्धतीची रचना या उपकेंद्रांमध्ये आहे, त्यामुळं सरकारमध्ये आहे, त्यामुळं सरकारचा वेळ आणि सरकारचा पैसा मोठ्या प्रमाणात वाचू शकतो. आणि जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं, जत तालुक्यामधल्या लोकांचं जे एम एस सी बी ला सबस्टेशनची कमतरता आहे म्हणून जे काही नुकसान होतंय ते नुकसानापासून हे वाचणार आहे. आणि याच्याबद्दल पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी विनंती केलेली आहे आणि त्यांनी तात्काळ ही उपकेंद्र ताब्यात घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे मंजूर करणं, ते काम करणं, ते कॉन्ट्रॅक्टर बघणं, त्याला जागा बघणं, या गोष्टी फार किचकट आहेत. मग कुठं तर फॉरेस्टची जमीन येते, ते फॉरेस्टवाले करू देत नाहीत, हे वर्षानुवर्षे कामं पडून राहतात. म्हणून आता एक वेगळा मार्ग आपण या माध्यमातून काढतोय आणि हे मला वाटतं की आता हे काम आम्ही हातात घेतलंय तर निश्चितपणे सरकार त्या गोष्टी सुद्धा ताब्यात घेईल. आता सरकारने एक दुसरं धोरण हातामध्ये घेतलं की सोलार पंप, आणि सोलार पंप हा आता आपल्या सरकारचा एक महत्वाचा प्रकल्प आहे आणि त्यामध्ये काही नवीन गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. कारण सोलार आपण जतमध्ये राहतो, दुष्काळी पट्ट्यामध्ये राहतो आणि आता सरकारने एमएसईबीचे कनेक्शन डायरेक्ट देणं बंद केलेलं आहे आणि त्यामुळे सगळं सोलारवरती होणार आहे. तर त्याचे फायदे आणि त्याचे तोटे, त्याच्यामध्ये काय बदल करण्याची आवश्यकता आहे, त्याच्यामध्ये ऑफग्रीड सोलार पंप ऐवजी ग्रीड कनेक्टेड सोलार पंप करण्याची मागणी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. त्यांनी हे सगळं व्यवस्थितपणे विषय समजून घेतलेला आहे. मी त्यांच्याकडे विनंती अशी केली की सोलार पंप आमच्या जतमध्ये चारशे पाचशे हजार फुटापर्यंत आमचे शेतकरी बोर मारतात, त्यांच्या मोटारी इतक्या खाली असतात की ते पाणी इतक्या प्रेशरनं मारू शकत नाही, किंवा तीन तीन हजार फूट, चार चार हजार फूट, पाच पाच हजार फूट पाईपलाईन आमच्या लोकांच्या आहेत आणि तिथंपर्यंत हेड या सोलार पंपला मिळत नाही. आणि म्हणून खूप चांगल्या पद्धतीने, कारण दोन हजार मेगावॅट हे जर आपण सरकारनं ही जर योजना राबवली तर किमान दोन हजार मेगावॅट हे जे नुकसानीत जाणार आहे. कारण आता शेतकऱ्यांनी समजा वीज तयार केली, त्यांनी त्या दिवशी वापरलीच नाही तर ती वाया जाते दुसऱ्या दिवशी. हे जर ग्रीन कनेक्टेड केलं तर ती वीज ही एम एस सी बी कडे स्टोरेज होईल, परत शेतकरी वापरेल. म्हणजे किमान दोन हजार मेगावॅट विजेचं जे नुकसान होणार आहे त्यापासून ते वाचणार आहे, असं एक विनंती केली. आणि ही आपल्या जतसाठी पण खूप महत्वाची बाब आहे. त्यासाठी ह्या सगळ्या मागण्या ह्या सरकारकडे आम्ही केलेल्या आहेत. त्यांचे कृषी अधिकारी असतील किंवा इथली त्यांची टीम असेल, आणि मी त्यांना विनंती केलेली आहे की पुढच्या चार पाच दिवसाच्या आतमध्ये मला तुमच्याशी चर्चा करायची आहे, तुमच्याशी बसायचं आहे आणि तुमच्या माध्यमातून ज्या योजना लोकांच्यापर्यंत गेल्या नाहीत त्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि तुम्हाला काय अडचणी असतील तर त्याही तुम्ही सूचना मला द्या. त्या सूचनांचं मी सरकारकडे पाठपुरावा करून सरकार दरबारी निर्णय घेण्यास त्यांना भाग पाडू.
वन विभागाच्या माध्यमातून आमचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना काही लोकांना अतिक्रमण आहे म्हणून नोटीस आलेली आहे आपल्या तालुक्यामध्ये. मला वाटतं दोन अडीचशे लोकांना त्याची यादी पण मी अधिकाऱ्यांच्याकडून घेतलेली आहे. वन विभागाच्या जमिनीमध्ये ज्या लोकांची अनेक वर्षांपासून घरं आहेत, दोन दोन तीन तीन पिढ्यापासूनची घरं आहेत आणि त्या लोकांना तुमची घरं काढा म्हणून नोटीस दिलेली आहे. आणि त्या लोकांना आपल्या माध्यमातून मला विनंती करायची आहे, तुम्ही अजिबात घाबरू नका, तुम्ही अजिबात चिंता करू नका. तुम्हाला ही सगळी जी घरं तुमची आहेत ती घरं कायम करण्याच्या दृष्टिकोनातून वन हक्क समितीला जे अधिकार आहेत त्याच्याबद्दल ज्या गावामध्ये नोटिसा दिलेल्या आहेत त्या सगळ्या लोकांना व्यवस्थितपणे त्या कायद्याची सगळे मी जी आर कॉपी घेतलेली आहे आणि तशा पद्धतीनं माननीय सरपंच साहेब, माननीय ग्रामसेवक अण्णा साहेब, तिथले वन हक्क समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सदस्य आणि मी एक एजन्सी त्यांना नेमून देतोय. काही लोकांना आपल्याला अर्ज कुठं करायचा, कसा करायचा, त्याची प्रक्रिया कशी राबवायची हे लोकांना माहीत नाही. तर काही लोक यामध्ये लोकांच्या मदतीसाठी काम करत राहतात, ना नफा ना तोटा, फक्त लोकांना मदत. अशा लोकांना मी जोडून या सगळ्या लोकांना देतोय आणि त्यांचे व्यवस्थितपणे प्रस्ताव करून त्यांची घरं कायम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करतोय. दुसरं, वन विभागाच्या माध्यमातून मागं आमचा एक शेतकरी सोपान यल्लाप्पा लोखंडे यांच्या एकवीस मेंढ्या मारल्या होत्या आणि हल्ला केल्याच्या नंतर नियमाप्रमाणे जी मदत मिळते ती मदत आज आपले जिल्ह्याचे वन अधिकारी माननीय सुपणे साहेब, त्यांची सगळी टीम, आपले इथले आर एफ ओ असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांना आज चेक दिलेला आहे. असे सगळे विषय आज आम्ही केलेत. आता दुसरा महत्त्वाचा विषय आला रस्ते. तर रस्त्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेमध्ये आराखड्यामध्ये काही रस्ते आहेत, ते पण अधिकारी मी आज बोलवून घेतले होते आणि त्यांना मी ह्या सूचना केलेल्या आहेत की आता मला काही जो किलोमीटर टार्गेट मिळेल चार आठ दिवसामध्ये आम्हाला कळेल की आम्हाला पन्नास किलोमीटर मिळणार, साठ मिळणार की सत्तर मिळणार, काय मिळेल ते. ते रस्ते सोडून ज्या रस्त्यांच्यासाठी ग्रामीण विकास मंत्रालयाकडं मोठ्या प्रमाणामध्ये निधी नाही, ते सगळे रस्ते जे ग्रामीण मार्ग आहे ते सगळे मार्ग हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडं वर्ग करण्याच्या बाबतीमध्ये सूचना मी सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि तशा पद्धतीनं हे एम डी आर ओडीआरचे एम डी आर रोड करण्याच्या संदर्भामध्ये आता आम्ही पूर्णपणे लक्ष घालतोय. एकदा एम डी आर रोड झाले तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा सरकारच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करता येतोय. त्यामुळं रस्त्याच्या बाबतीमध्ये काही ज्या लोकांच्या तक्रारी आहेत, लोकांच्या काही अडचणी आहेत, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मार्ग काढतोय. आम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मोठा निधी तर मिळेल. मी भेटलो होतो माननीय मंत्री महोदयांना की बाबा जतमध्ये खूप रस्त्याची दयनीय अवस्था आहे आणि त्यांनी जो सर्वे केला, मागं रवींद्र साव चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री होते, ते म्हणले ठीक, ही बाब खरी आहे की जतला रस्त्यासाठी मोठा निधी आवश्यक आहे. आता एक केंद्र सरकारकडून पण एक रस्ता प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला मिळतो आणि त्यामधून एक दीड दोनशे कोटी रुपये आप, आपल्या तालुक्याला कसे मिळतील याच्याबद्दलही मी काही काल अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे आणि तशा पद्धतीचा एक राज्यमार्ग की ज्या राज्यमार्गाला काम करण्याची आवश्यकता आहे तोही मार्ग आम्ही धरतोय. म्हणजे येत्या दोन तीन महिन्यामध्ये ती पण कामं पूर्ण होऊन जातील. बाकी वैयक्तिक लाभाच्या योजना वगैरे ती सगळे आम्ही कामं करतोय. अधिकारी लोकांना आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे, जे कोणी सांगलीत राहत असेल, पूर्वी कुठं कवट्याला राहत असेल तर त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही तुम्हाला जिथं नेमणूक दिलेली आहे, जिथं तुमचं कामकाज चालतं, तुमचं जे कामकाजाचं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही येऊन राहिलं पाहिजे. तुम्ही आता पूर्वीची परिस्थिती जतची समजू नका. जतमध्ये आम्हाला फक्त लोकांचं काम पाहिजे, लोकांना कुठल्याही कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळं लोकांची काळजी घेणं, लोकांना त्रास न होऊ देणं आणि लोकांची कामं सुलभ करणं यासाठी मी लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळेजण तुमच्या नेमणूक नेमणूक दिलेल्या ठिकाणी तुम्ही सगळे राहण्याची व्यवस्था करा. इकडं तिकडं काय पळापळी करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि अधिकाऱ्यांना माझी सूचना आहे की तुम्ही चांगलं काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे. आता मी रोजगार हमीचं काम हातामध्ये घेणार आहे. बीडीओ साहेबांशी मी मगाशी बोललो तर ते म्हणले की राज्य सरकारनं एक निर्णय केलेला आहे की रोजगार हमीचं काम तुम्ही करू नका, पूर्वी केलेली कामच तुम्ही कंप्लीट करा. अरे आपल्याकडे कामच नाही झालं तर ते आपल्यासाठी लागू होत नाही. तर मी रोजगार हमी मंत्र्यांना आता जेव्हा मी मुंबईला जाईल तेव्हा भेटतोय. राज्याचा त्यांचा काही विषय असू द्या, जिल्ह्यासाठी आणि जत विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी तात्काळ त्यामध्ये बदल करून काम करण्याच्या बाबतीमध्ये नवीन शासन निर्णय घेऊन तो निर्गमित करावा अशा पद्धतीचं मी काम करतोय. आणि जत तालुक्यातले पत्रकार मित्र, तुमच्याकडून मला अपेक्षा आहे, आता निवडणुकीच्या पूर्वी काय व्हायचे ते झालंय, त्यामुळं तुम्ही आता एकदम बिनधास्त आमच्यासोबत विकासाच्या सोबत राहण्याची आवश्यकता आहे. आणि तुम्ही माझ्यासोबत असाल तर जत तालुक्यातले जे पाणंद रस्ते आहेत, जत तालुक्यामधले जे सिवेचे रस्ते आहेत, ते सगळे रस्ते आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी साथ मला माझ्या पत्रकार मित्रांची लागणार आहे, सगळ्यात मोठी साथ मला माहिती अधिकारवाले कार्यकर्त्यांची लागणार आहे. त्यांच्याशी मी बोलणार आहे, त्यांच्याशी पण मी चर्चा करणार आहे. आपल्याला आता काम करायचं आहे, आपल्याला जत तालुक्याचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलायचा आहे. दोन तीन वर्षानंतर कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे की जत दुष्काळी तालुका आहे, अशी हिंमत पण होता कामा नये. जत मागास आहे, जतमध्ये हे काम राहिलंय, अशी हिंमत पण कुणाची होता कामा नये. त्यासाठी आपण सगळेजण एकत्रितपणे काम केलं तरच ते काम होऊ शकतं. एकट्या लोकप्रतिनिधीनं होत नाही, कुठल्या कार्यकर्त्यानं होत नाही. मी झेडपीचा मेंबर आहे, मी झेडपीचा अध्यक्ष झालो, मी अमुक झालो तर तसं काम होत नाही. आपण सगळे जर एकमेकाच्या हातात हात घालून गेलो तर हे काम होऊ शकतं आणि रोजगार हमीमधून आपल्याला मोठं काम आपल्या जत तालुक्यामध्ये उभा करायचं आहे. त्यासाठी तुमची मला साथ पाहिजे, अधिकाऱ्यांची पाहिजे, कृषी विभाग असेल, पंचायत समिती असेल आणि आपले ग्रामसेवक अण्णासाहेब असतील, सगळ्या गावचे सरपंच साहेब असतील, सरपंच साहेबांच्या विरोधात राहणार राहिलेले उमेदवार असतील त्या गावातले, तर ह्या सगळ्या लोकांची आपल्याला साथ हवी आहे आणि आपल्याला ही सगळी कामं पूर्ण करायची आहे. त्याचा व्यवस्थितपणे आराखडा मी बनवतोय, काही प्रमाणात बनवलाय, राहिलेला आराखडा पण आम्ही आठ पंधरा दिवसात बनवतोय आणि त्यामुळं आम्ही पूर्ण लोकांना निवडणुकीमध्ये जो शब्द आम्ही दिलाय तो शब्द ना शब्द आम्ही पूर्ण करणार आहोत. यामध्ये कुणी कसली शंका बाळगण्याचं कारण नाही. जत शहरामध्ये एस टी स्टँड व्हावं ही लोकांची मागणी आहे. पंधरा कोटी रुपयेचा आराखडा अधिकाऱ्यांच्याकडून घेतलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी भेटलोय की हे पंधरा कोटी रुपये तुम्ही आम्हाला येत्या काही महिन्यांमध्ये ते आम्हाला द्या आणि आम्हाला जत शहरासाठी एक चांगलं एस टी स्टँड उभा करायचा आहे. नगर पंचायतीला इमारत नाही. मी अनेक वेळा आमच्या भाषणामध्ये सांगितलं, आमच्या प्रचारामध्ये सांगितलं की माझा जत तालुका इतका मोठा आहे आणि अजून आम्हाला बसायला जागा नाही. तर डॉक्टर आरळी साहेब इथं आहेत, शहरातले काही आमचे पदाधिकारी आता या प्रेसला नसतील, पण त्यांच्या माध्यमातून आम्ही जागा निश्चित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही सगळे पत्रकार मित्र आहे, तुम्ही सुद्धा या शहराची नगरपंचायतीची इमारत कुठल्या जागी असावी त्याच्याबद्दल एक दोन दिवसामध्ये तुम्ही सीओ साहेबांना सांगा आणि मग त्या पद्धतीनं मी तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, नगर विकास मंत्री महोदयांना भेटलो की नगरपंचायतीची देखणी इमारत आपल्याला जत शहरामध्ये उभा करायची आहे, त्याच्यासाठी तुम्ही निधी आम्हाला उपलब्ध करून द्या, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, पंचायत समितीची इमारत आपल्या जत तालुक्याला नाही, तर त्याच्याबद्दल आता माझे सहकारी मित्रच ग्राम विकास खात्याचे मंत्री झालेले आहेत, तर त्यांना अजून मी भेटलो नाही, पण त्यांना मी जेव्हा आता मुंबईला जाईल तेव्हा ते भेटणार आहे. ती पण कामं आम्ही आता पूर्ण करून घेतोय.